वैद्यकीय आणि अभियांत्रिकी अभ्यासक्रमाच्या प्रवेश प्रक्रियेसाठी जात वैधता प्रमाणपत्राची अट रद्द करा, अशी मागणी Dharashiv चे आमदार कैलास पाटील यांनी केली आहे आणि या संदर्भात त्यांनी मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलंय. राज्यात विविध मागण्यांसाठी महसूल कर्मचारी संपावर गेले, त्यामुळे विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेसाठी लागणारे विविध प्रमाणपत्र मिळणं कठीण झालेलं आहे. त्यामुळे प्रवेश घेण्याची मुदत संपत आली आहे आणि विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष वाया जाऊ शकतं, अशी शंका त्यांनी उपस्थित केली आहे.
वैधता प्रमाणपत्र सादर करणं हे विद्यार्थ्यांसाठी खूप अडचणीत ठरलेलं आहे आणि जर हे वैधता प्रमाणपत्र सादर केलं नाही तर त्या विद्यार्थ्यांचं पूर्ण वर्ष वाया जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे माझी शासनाला विनंती आहे की एस सी बी सीसाठी तुम्ही जे जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची आट घातलेली आहे ती रद्द करून फक्त Caste Certificate आधारे त्यांना ॲडमिशन द्यावं आणि वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी मुदत द्यावी, ही माझी शासनाला विनंती आहे.
Zee चोवीस तास.